घरफोडी चोरी करणारी आंतरराज्य टोळी तानंग फाटा चौक येथून जेरबंद करण्यात आले. त्यांच्याकडून दोन गुन्हे उघडकीस आलेत. पाच लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सुहेल ए जे लियाकत अली, वय पंचवीस, राहणार राजाजी नगर, होसपेट, जी बेल्लारी, राज्य Karnataka. S D Irfan Ali S Dadapiri, वय एकवीस, राहणार पुलबंद स्कूलजवळ, होसपेट, जिल्हा बेल्लारी, राज्य कर्नाटक आणि बी के मोहम्मद तय्यब रेहमान वली, वय एकवीस, राहणार बेल्लारी रोड सर्कसजवळ, उराम्मा बेलू, होसपेट, बेल्लारी, राज्य कर्नाटक असे ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी ही कारवाई केली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की तानंग फाटा चौक परिसरामध्ये एक काळ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस गाडीवरून तीन इसम संशयितरित्या फिरत आहेत. माहिती मिळताच तीन जानेवारी रोजी सदर ठिकाणी सापळा रचून सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेतले. पंचासमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता बी के मोहम्मद तय्यब यांच्या पाठीवर असलेल्या सॅकमध्ये रोख रक्कम आणि लोखंडी कटावणी मिळून आले. त्यास सदर रोख रक्कम आणि मोटरसायकलीबाबत विचारणा केली असता त्याने सदरची रोख रक्कम सांगली येथील गणपती मंदिरासमोरील पेठमध्ये एका बंद दुकान फोडून चोरी केल्याचे आणि मोटरसायकल ही विजयनगर चौक सांगली येथून चोरी केल्याबाबतची कबुली दिली. त्यांच्या कब्जातील रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि इतर साहित्य पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केले. सदरचे आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी असून त्यांच्यावर मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे कर्नाटक राज्यात गुन्हे नोंद आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिले.